एका शांत वाटणाऱ्या ओसाड रस्त्यावर ट्रक अचानक बंद पडतो आणि सुरू होतो एक जीवघेणा थरार. अशा एका घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. राहुल एक साधा भाजीपाला विक्रेता. त्याच्या आयुष्यात प्रवास हा रोजचाच होता. संभाजीनगरहून निघून छोट्या गावांना भाजीपाला पोचवणे हे त्याचे दर आठवड्याचे काम. रात्र असो वा दिवस, त्याचा मिनी ट्रक कधीही थांबत नसे. त्याला रात्रीच्या अंधारात गाडी चालवण्याची सवय झाली होती. रस्ते रिकामे असायचे, वातावरणात एक प्रकारची शांतता असायची जी त्याला आवडायची. अनेकदा तो स्वतःशीच गुणगुणत, कधी विचार करत गाडी चालवत असे. त्या रात्रीही तो नेहमीप्रमाणेच आपल्या धुंदीत निघाला होता. रात्रीचे साधारण 12:30 वाजले असतील. चंद्र ढगांच्या आड लपल्यामुळे सर्वत्र मिट्ट काळोख पसरला होता. रस्त्याच्या दुतर्फा असलेली शेतीही अंधारात गडप झाली होती. राहुलचा ट्रक एका जुनाट वाडीजवळून जात होता. ती वाडी म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला काही पडकी, मोडकळीस आलेली घरे होती. अनेक वर्षापासून ती तशीच होती, पूर्णपणे ओस पडलेली. तिथून जाताना राहुलला नेहमीच एक प्रकारची भयान शांतता जाणवायची. जणू काही त्या घरांनी भूतकाळातील काही गूढ रहस्य स्वतःमध्ये दडवून ठेवली होती. त्याने लोकांकडून अनेकदा ऐकले होते की तिथे कोणीच राहत नाही, ती जागा पूर्णपणे निर्जन आहे. गाडी आपल्या वेगात होती. राहुलच्या मनात काहीतरी जुने विचार सुरू होते. अचानक एका क्षणात त्याच्या गाडीचे हेडलाइट्स फ्यूज झाले. क्षणात सर्वत्र काळोख पसरला. गाडीचा वेग मंदावला आणि काही क्षणातच ती पूर्णपणे थांबली. राहुलने ब्रेक दाबला. त्याला क्षणभर काही कळेना. अरेच्चा, हे काय झालं? त्याने स्वतःशीच पुटपुटलं.
त्याने परत चावी फिरवली, पण गाडी काही सुरू होईना. त्याला वाटले, हेडलाईट्स गेले बहुतेक, बॅटरीची काहीतरी गडबड असावी. त्याने सीट खालून आपला जुना टॉर्च काढला. बाहेर भयान शांतता होती. फक्त रातकिड्यांचा किरकिरीचा आवाज येत होता, जो आता त्याला अधिक मोठा आणि भयानक वाटू लागला होता. तो टॉर्च घेऊन खाली उतरला. हवेत गारठा होता. त्याने टॉर्चच्या प्रकाशात हेडलाईट्स तपासणे सुरू केले. गाडीच्या बोनेटवर वाकून तो तारा तपासत होता. त्याचवेळी त्याचे लक्ष त्या पडक्या घरांकडे गेले. त्याला त्या घरांमध्ये मंद दिवे मिणमिणताना दिसले. अगदी लहान, अस्पष्ट, पण ते दिवे होते. जणू कोणीतरी आतमध्ये जुनाट कंदील घेऊन फिरत आहे असे त्याला वाटले. राहुलला क्षणभर धक्काच बसला. इथे तर कुणीच राहत नाही, मग हे दिवे कसले? त्याच्या मनात प्रश्नचिन्ह उभे राहिले. त्याने टॉर्चचा प्रकाश त्या घराच्या दिशेने फिरवला. जुनाट लाकडी दारे, खिडक्या तुटलेल्या, भिंतींना भगदाडे पडलेली असे ते दृश्य होते. पण त्या अंधारातही त्याला मिणमिणणाऱ्या दिव्यांमुळे ती घरे अधिकच गूढ दिसत होती. त्याने कानोसा घेतला. हवेतून एक विचित्र आवाज तरंगत आला. तो आवाज अगदी अस्पष्ट होता, पण त्यात काहीतरी अस्वस्थ करणारे होते. जणू कोणीतरी हंबरडा फोडत होते. पण तो आवाज माणसाचा किंवा प्राण्याचा नव्हता. तो आवाज ऐकून राहुलच्या अंगावर सरकन काटा आला. त्याला वाटले, कुणीतरी अडकले असेल का? माणुसकीच्या नात्याने त्याने त्या आवाजाच्या दिशेने कान लावले. तो आवाज आता अधिक स्पष्ट होऊ लागला होता. त्यात लहान मुलाच्या रडण्याचा आवाज मिसळलेला होता आणि सोबत काहीतरी विचित्र गूढ किणकिण ऐकू येत होती. त्याला वाटले, कदाचित तिथे कोणीतरी मदतीची वाट पाहत असेल. राहुलने आपल्या मनातील भीती बाजूला सारण्याचा प्रयत्न केला. त्याने ठरवले की जाऊन एकदा बघूया तरी काय आहे तिथे. त्याच्या टॉर्चचा प्रकाश त्या पडक्या घरांच्या दिशेने रोखला. तो हळूहळू पुढे सरकू लागला. त्याच्या मनात भीती आणि कुतूहल याचा एक विचित्र संगम झाला होता. त्याला काय दिसणार होते याची त्याला पुसटशीही कल्पना नव्हती. त्याच्या प्रत्येक पावलागणिक हृदयाची धडधड वाढत होती. तो जसा जसा त्या जुनाट घरांजवळ जाऊ लागला, तसे तसे ते आवाज अधिक स्पष्ट होऊ लागले. आता त्याला केवळ रडणेच नव्हे, तर एक लहान मुलाच्या किंचाळण्याचा आवाजही ऐकू येत होता, जो त्या भयान शांततेत भयावह वाटत होता.
त्यासोबतच काहीतरी जड वस्तू फरफटत असल्याचा आणि काहीतरी विचित्र अस्पष्ट किनकिन करण्याचा आवाज येत होता. राहुलच्या मनात धाकधूक वाढली. कुणीतरी खरंच संकटात असावं, त्याने विचार केला. किंचाळण्याचा आवाज ज्या घरातून येत होता ते घर सर्वात जास्त मोडकळीस आलेले होते. त्याचे लाकडी दार अर्धवट उघडलेले होते आणि आतून मिट्ट काळोख दिसत होता. राहुलने दार पूर्ण उघडण्यासाठी त्यावर हात ठेवला, पण त्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे दाराला हात लावताच ते आपोआप उघडले. दारातून आत पाहिले तर आतमध्ये पूर्ण अंधार होता. काहीही स्पष्ट दिसत नव्हते. फक्त किंचाळण्याचा आवाज आता अधिक तीव्र झाला होता आणि त्या अंधारात त्याला काहीतरी हलताना दिसले. काहीतरी अस्पष्ट, काळ्या रंगाचे, जे जमिनीवर रेंगाळत होते. राहुलने धाडस करून टॉर्च आतमध्ये केला. टॉर्चच्या प्रकाशात त्याला जे दिसले त्याने त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला एक अस्पष्ट मानवी आकृती दिसली. ती आकृती एका लहान मुलाला जमिनीवरून फरफटत नेत होती. ते मूल किंचाळत होते, रडत होते, पण ती आकृती त्याला निर्दयीपणे ओढत होती. त्या आकृतीचा चेहरा टॉर्चच्या प्रकाशात स्पष्ट दिसत नव्हता, कारण तो पूर्णपणे अंधारात होता. पण तिच्या शरीरावरून काहीतरी काळं आणि चिकट ओघळत होते, जणू काही रक्ताचे किंवा चिखलाचे ओघळ असावेत. राहुलला काय करावे ते सुचेना. तो तिथेच खिळल्यासारखा उभा राहिला. त्याच्या शरीरातून एक थंड लहर गेली. त्याने डोळे मिचकावून पुन्हा पाहिले. ती आकृती तशीच मुलाला ओढत होती. जणू काही तिला राहुलच्या अस्तित्वाची जाणीवच नव्हती. अचानक ती आकृती थांबली. तिने मुलाला तसेच टाकून दिले आणि तिचा अंधारात असलेला चेहरा राहुलच्या दिशेने फिरवला. राहुलने घाबरून टॉर्चचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर टाकला. त्याला जे दिसले ते त्याने कधीही विसरले नाही. त्या आकृतीचे डोळे पूर्णपणे पांढरे दिसत होते. जणू काही डोळ्यांऐवजी तिथे दोन रिकामे भयान खड्डे होते. तिचा चेहरा पूर्णपणे विकृत झाला होता. त्यावर मानवी भावनांचा लवलेशही नव्हता. एक भयान थंडगार शून्यत्व तिच्या चेहऱ्यावर दिसत होते. आणि मग कोणतीही पूर्वसूचना न देता ती आकृती भयानक वेगाने त्याच्या दिशेने धावली. तिचा वेग इतका होता की राहुलला काही कळायच्या आत ती त्याच्या अगदी जवळ आली होती. तिच्यातून एक असह्य दुर्गंध येत होता, जो कुजलेल्या मांसासारखा होता.
राहुलच्या तोंडातून एक किंचाळी फुटली. त्याला तिच्या शरीरातून ओघळणारे ते काळं चिकट द्रव्य स्पष्ट दिसलं. त्याने क्षणाचाही विलंब न लावता मागच्या दिशेने पळ काढला. त्याची पावले आपोआप त्याच्या ट्रकच्या दिशेने धावली. कसलाही विचार न करता त्याने ट्रकमध्ये उडी मारली. थरथरत्या हाताने त्याने गाडीची चावी फिरवली. नशिबाने गाडी एका झटक्यात सुरू झाली. त्याने रिव्हर्स गेअर टाकला आणि वेगळीकडे वळवून वेगाने तिथून काढता पाय घेतला. त्याला मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. फक्त आरशातून त्याला त्या अंधारात ती पांढऱ्या डोळ्याची आकृती त्याच्याकडेच बघत उभी असल्याचा भास झाला. तो ट्रक चालवत वेड्यासारखा पळत होता. त्याला आता गावातील रस्ते, घरं दिसू लागल्यावर थोडा दिलासा मिळाला. तो धापा टाकत होता. त्याचे हृदय अजूनही धडधडत होते. त्याने ठरवले की तो कधीही त्या वाडीजवळून रात्री प्रवास करणार नाही. त्या रात्रीच्या अनुभवाने त्याला आतून हादरवून टाकले होते. आजही राहुलला रात्रीच्या वेळी अंधारात मिणमिणणारे दिवे दिसले की त्याला त्या पडक्या घरातून येणारे किंचाळण्याचे आवाज, ती भयानक पांढऱ्या डोळ्याची आकृती आणि तिच्या शरीरावरून ओघळणारे ते काळं चिकट द्रव्य आठवते. त्याच्या अंगावर सरकन काटा येतो आणि तो लगेच डोळे मिटून घेतो. ती भयान रात्र, तो भयानक अनुभव आजही त्याच्या आठवणीत ताजा आहे आणि तो त्याला कधीही शांत झोपू देत नाही. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.